अशा ठिकाणची माहिती घेणार आहोत की ज्या ठिकाणचं दर्शन घेतल्याशिवाय, ज्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय आपलं अष्टविनायकची यात्रा ही पूर्णच होत नाही. या मागच्या बाजूला आपण पाहू शकता हे ranjankhalge. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण अशा ठिकाणची माहिती घेणार आहोत की ज्या ठिकाणचं दर्शन घेतल्याशिवाय, ज्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय आपलं अष्टविनायकची यात्रा ही पूर्णच होत नाही. तर आंबेगाव तालुक्यातील vadgav kashimbeg या गावातील एक स्वयंभू गणेशाची मूर्ती आहे की जे ardhpith म्हणलं जातं लेण्याद्री गणपतीचं. आणि त्या लेण्याद्री गणपतीची येथे सोंड आहे. फक्त सोंड या ठिकाणी स्वयंभूपणे प्रकट झालेली आहे. आणि या गावाला वैशिष्ट्यपूर्ण अशी घोड नदी, जी आंबेगाव तालुक्याची एकमेव मोठी नदी आहे, जी घोड नदी भीमाशंकरच्या जंगलातून ती उगम पावते आणि vadgav kashimbeg या ठिकाणात ती वाहत येते. आणि या ठिकाणी नैसर्गिक असे हजारो वर्षांपासून ranjankhalge तयार झालेले असतात. तर हे ranjankhalge कशा पद्धतीचे असतात ते आपण आता पाहणार आहोत. तर चला
मित्रांनो, ashtvinayak यात्रा आपल्या संपूर्ण भारतातील भाविक लोक करतात, परंतु आपल्या भारतात अजून कितीतरी बरीच अशी महत्त्वाची मंदिरे आहेत की जी अपरिचित आहेत. त्यापैकीच एक असलेले पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात असणारे vadgav kashimbeg गावातील स्वयंभू मोरया ardhpith. vadgav kashimbeg हे गाव पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात आहे. पुण्यापासून 70 किलोमीटर एवढे अंतर आहे. पुणे नाशिक महामार्गावरील मंचर शहरातून मंचर भीमाशंकर रस्त्यावर 4 ते 5 किलोमीटर अंतरावर वडगाव गावची कमान दिसते. कमानीच्या बाजूलाच moraya ganapati अर्धपीठची पाटी देखील लावलेली आहे. ह्या कमानीतून पुढे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर मोरया देवस्थान आहे. आंबेगाव तालुक्याची जीवनदायिनी घोड नदीच्या तीरावर vadgav kashimbeg हे गाव वसलेले आहे. ह्या गावातील अजून एक वैशिष्ट्य म्हणजे घोड नदीतील ranjankhalge. गावाच्या जवळजवळ आल्यानंतर गावच्या उजव्या बाजूला वायकर वस्तीकडे एक रस्ता जातो. पुढे अर्धा एक किलोमीटर गेल्यानंतर डाव्या बाजूला नदीचा प्रवाह दिसू लागतो. येथेच ranjankhalge आहेत. वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाने रांजणखळग्यांची निर्मिती होते. नदीच्या पात्रात कठीण आणि मृदू खडकाचे स्तर एका आड एक असू शकतात. पात्रात वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर दगडगोटे वाहत येतात. दगडगोटे आणि खडक यांच्यात होणाऱ्या घर्षणाने मृदू खडक झिजून कठीण खडकाचा मधला भाग तसाच राहतो.
वर्षानुवर्ष चालत आलेल्या या क्रियेमुळे नदीच्या पात्रात ranjankhalge तयार होतात. अशा प्रकारचे ranjankhalge नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्यातील निघोज गावात मोठ्या प्रमाणावर आढळतात. त्याच प्रकारचे ह्या गावात देखील आढळतात.
मित्रांनो बघा, या प्रकारे असे हे ranjankhalge याला म्हटलं जातं.
ranjankhalge पाहून आम्ही गावाच्या डाव्या बाजूला असलेल्या गणपती बाप्पाच्या देवस्थानाकडे निघालो. एका छोट्याशा टेकडीवर गणपती बाप्पाचे मंदिर आहे. टेकडी समोरील प्रांगणात भक्त निवासाची इमारत आहे. त्याच्या शेजारीच अतिशय भव्य दिव्य आणि खूपच सुंदर असे रामाचे मंदिर आहे. राम मंदिराचा अलीकडील काळातच जीर्णोद्धार झालेला आहे. मंदिरातील श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मणाची मूर्ती अतिशय देखणी आहे. आता आपण moraya ganapati देवस्थानाची माहिती घेऊया.
गणपतीचे मंदिर छोट्या टेकडीवर स्थित आहे. तेथे जाण्यासाठी या कमानीतून 50 ते 100 पायऱ्या चढून आपल्याला गणपती मंदिराजवळ जाता येते.
तर ही सोंड लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपतीची आहे. अष्टविनायकापैकी श्री लेण्याद्री गणपतीला सोंड नाही, त्याची पाठीवर पूजा केली जाते. याबाबतचे उल्लेख गणेश कोश आणि संस्कृती कोश या ग्रंथामध्ये आढळतात. लेण्याद्री गणपतीची सोंड स्वयंभूपणे या ठिकाणी प्रकट झाली आहे. vadgav ganpati हे लेण्याद्रीचा ardhpith होय. संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारची मूर्ती फक्त येथेच आढळते. ही सोंड उत्तराभिमुख असून लेण्याद्री गणपतीची पाठ दक्षिणाभिमुख आहे.
सदर गणपतीच्या सरळ रेषेत पाहिले असता श्री क्षेत्र लेण्याद्री दृष्टिक्षेपात येते. लेण्याद्री ते मोरया देवस्थान ह्यात 38 किलोमीटरचं अंतर आहे. लेण्याद्री व moraya ganapati यांची उंची सारखीच आहे. पेशवे काळात स्वतः पेशवे 1 रुपया तेलवातीसाठी देत असत व स्वतः दर्शनासाठी येत असत.
गणपती नाही लेण्याद्रीचा, तिथं त्याचं पाठीवर पूजा आहे.
लेण्याद्रीचा. हां हां, ओके. हां हां
इथलं ती ही सोंड इथे म्हणजे स्वयंभू आहे, बसवलेली नाही, स्वयंभू आहे.
हां, स्वयं. हां हां. आणि पेशवे काळातलं.
पेशवे काळात पासून त्याला 1 रुपया मिळत होता त्याला वर्षाला.
हां हां हां,
आमचे पंजोबाच्या त्या वेळेपासून तवा मिळत होते त्यांचे.
म्हणजे तुम्ही आधीपासून इथले पुजारी तुमचा.
हो हो, हे आधी हे जे कागदपत्र होतं ते आमच्याकडेच होतं सगळं, आमच्याकडेच मिळालं होतं.
हां हां हां. मग आता ते जे त्यावेळी पैसे चालू होते, जे 1 रुपया जो भेटत होता तो आत्ता पण म्हणजे त्या काळचं आहे का काही त्याचं?
नाही ना, आता नाही काही, जसं ते इंग्रज गेले इथून, इंग्रज पेशव्याचं पहिलं होतं, त्यांचे त्यांनी दिलं होतं, देत होते.
हां हां
मग त्याच्यानंतर त्यांनी हे तपासलं सगळं इंग्रजांनी.
हां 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 हां
मग परत इंग्रजांनी मग 1 रुपया चालू केला त्यांनी, परत चालू केला.
चालू केला इंग्रजांनी पण परत चालू केला.
मग इंग्रज गेलं ते बंदच झालं.
इंग्रज गेल्यानंतर पूर्णच बंद झालं. मग हे आता म्हणजे काही सरकारचं काही येत असेल ना?
हो,
काहीच नाही.
सरकारचं काय नाही. आम्ही काय केलं मग सरकार याच्यात रजिस्टर केलं ते.
हां हां हां
आता रजिस्टर केलेली आहे त्यांनी. आणि मग तो वर्गणीतून लोकवर्गणीतून खर्च चालतो.
लोकवर्गणी. हां
हे लग्नाचा हॉल आहे त्या गणपतीचा.
हां तिथं पण.
हे जे खोले आहेत ते गणपतीच्याच आहे.
हां हां म्हणजे ट्रस्टच्याच माध्यमातले.
ट्रस्टच्या
आणि तुमचं नाव काय म्हणले?
दत्तात्रय मारुती पोटे.
दत्तात्रय मारुती पोटे. आपण धन्यवाद, आपण माहिती दिली.
पेशवाई समाप्तीनंतर पेशवे काळात ज्या ज्या मंदिरांना पेशव्यांनी इनामे दिली होती ती इनामे पुढे इंग्रजांनी चालू ठेवली. पेशवे काळात दिलेली इनामे तपासण्यासाठी ब्रिटिशांनी सन 1852मध्ये इनाम कमिशन नेमले. या कमिशनने वडगावच्या गणपतीचे दस्तऐवज तपासले व त्या आधारे 15 एप्रिल 1875 रोजी सनद देऊन गणपतीला दरवर्षी 1 रुपया मदत सुरू केली. ती सनद मोडी लिपीमध्ये व इंग्रजीमध्ये असून सध्या उपलब्ध आहे.
मित्रांनो, याच ठिकाणी ही 15 एप्रिल 1875ची हीच ती इंग्रजी व मोडी भाषेतील सनद आहे. त्याची इथे प्रिंट लावण्यात आलेली आहे. या प्रकारे हे असं छोटेखानी मंदिर आहे पेशवेकालीन आणि काळ्या खडकामध्ये पूर्णपणे बांधण्यात याचं बांधकाम आहे. वरती एक भगवा ध्वज आहे.
हा गणपती नवसाला पावणारा आहे. तरी गणेश भक्तांनी श्री लेण्याद्री मोरया गणपतीचे दर्शन घेऊन आपली ashtvinayak यात्रा पूर्ण करावी.
चला मित्रांनो, आपलं आता दर्शन झालेलं आहे. बऱ्यापैकी इथली आपण माहिती घेतलेली आहे आणि आता आपण निघालो आहोत आपल्या परतीच्या मार्गाला. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जेवढे पण आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना आपला सगळ्यांना नमस्कार. आणि नवीन जे सबस्क्रायबर होणार आहेत, माझे टार्गेट आहे, आपलं एक टार्गेट असणार आहे ह्या व्हिडिओसाठी की 1000 सबस्क्रायबर आपल्या ह्या व्हिडिओतर्फे व्हायलाच पाहिजेत. तर 1000 सबस्क्रायबरचं हे टार्गेट असणार आहे. तर नक्कीच हे तुम्ही पूर्ण कराल, मला याची खात्री आहे.
हे ठिकाण कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.